Good morning, नमस्कार. मी भाग्यश्री, आणखी एका नवीन व्लॉगमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्वजण? मी आशा करते की तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. तर सकाळचं टायमिंग होतं आणि मोर इथं आलेला होता बाल्कनीमध्ये पलीकडच्या साईडला. आणि आज आहे पाच फेब्रुवारी, तर आज असतो फौजींचा बर्थडे. तर आजचा दिवस कसा जातो ते तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मी. सकाळीच फौजींच्या आवडीचं जेवण वगैरे केलं मी. तांदळाची खीर केली, गूळ वगैरे टाकून सगळा स्वयंपाक वगैरे झाला. त्याच्यानंतर मग टाईमच भेटला नाही व्हिडिओ घ्यायला. डायरेक्ट आता फौजी ड्युटीला चाललेत. बारा वाजले होते, म्हणजे स पावणे बारा वाजले होते. त्यांचं आवरून वगैरे झालं, म्हटलं त्यांचं औक्षण तर करून घ्यावं ड्युटीला जायच्या आधी. तर त्याच्यामुळं मग मी तेच करत होते. ताट वगैरे तयार केलं आणि हर्षू बघा खुर्चीवर जाऊन बसला आधीतच. त्यानंतर मग फौजी बसले तिथे खुर्चीवर आणि त्यांचं औक्षण वगैरे करून घेतलं मी. म्हणलं संध्याकाळी यायला रात्री त्यांना दहा वाजतेत, तर आत्ताच करून घ्यावं म्हणलं जाताना. मग छान औक्षण केलं. त्याच्यानंतर मग पाया वगैरे पडले, इशूनी पण ओवाळलं त्यांना आणि ते मग नंतर देवाच्या वगैरे पाया पडले. तर पुढे काय काय करतोय आम्ही ते पाहण्यासाठी व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि ते ना हर्षू रडत होता, कारण तो म्हणत होता मला पण ओवाळ, तर त्याला पण ओवाळून घेतलं मी. आणि त्याच्यानंतर मग इशूकडे दिलं ताट आणि इशूने पण फौजींना ओवाळलं. त्याला म्हटलं गंध वगैरे नको लावू, फक्त ओवाळून घे. त्याच्यानंतर मग फौजींच्या पाया वगैरे पडली इशू आणि नंतर ते देवाच्या वगैरे पाया पडले आणि ड्युटीला निघून गेले. तर आज होता बुधवार, तर बुधवारी आहे ना इथला बाजार असतो. तर आता म्हटलं फौजी तर ड्युटीला गेले, रात्री त्यांना वाजणार दहा. तर मग म्हणून मीच जे शेजारच्या मॅडम आहेत त्यांच्यासोबत त्यांना आम्ही दोघीजणी गेलो. मग मी हर्षूला आणि इशूला दोघांना पण घेऊन गेले मार्केटला.
A few moments later.
मार्केटमध्ये गेल्यानंतर व्हिडिओ का शूट केला नाही, कारण हर्षू आणि इशू दोघं पण होते माझ्याकडं. त्यानंतर भाजीपाला वगैरे घेतलं आणि फौजींसाठी बर्थडेसाठी केक वगैरे घेतला आहे, तर भाजी वगैरे ठेवली आणलेली. त्याच्यानंतर मग आले आणि संध्याकाळी म्हटलं त्यांच्या आवडीची अंडा बिर्याणी बनावी बनवावी. तर त्यासाठी सैना बिर्याणीचे तांदूळ भिजू घालून ठेवले होते मी आणि अंडे बॉईल करून घेतले आणि त्याला आहे ना असं थोडंसं बिर्याणी मसाला, हळद, मीठ आणि चटणी टाकून आहे ना थोडंसं असं अंड्यांना परतून घेतलं, कोटिंग करून घेतलं. आणि त्याच्यानंतर ते अंडे आहेत ना थोडेसे फ्राय करून घेतले आणि दोन अंडे आहेत ना असे ती पोळी करतानाच आपण थोडेसे त्यांना असं क्रश करून घेतले ते अंडे आणि ते तिथं साईडला करून ठेवले. हे पण इथं फ्राय होऊन फ्राय होऊन ठेव कडेला ठेवले. त्याच्यानंतर मग कढईमध्ये तेल घेतलं थोडंसं आणि त्यामध्येच आणखीन कांदा वगैरे टाकला चिरलेला भरपूर असा.
आणि कांदा चांगला फ्राय झाला की त्यामध्ये टोमॅटोची प्युरी टाकली आणि मसाले टाकले आणि ते पण चांगलं फ्राय करून घेतलं. त्याच्यानंतर मग जे बॉईल केलेले अंडे होते तर ते ह्याच्यामध्ये घालून घेतले मी. आणि पलीकडच्या साईडला आपलं तांदूळ पण आहेत ना मी शिजवून घेतले होते नव्वद टक्के. आणि त्याच्यानंतर आता लेयर द्यायला त्याला चालू करायला लागली मी. तर भाताचा आता वरती लेयर देऊन घ्यायचा, त्याच्यावरती मग नंतर कोथिंबीर, ते आपले जे बॉईल आपण ते क्रश केलेले अंडे होते तर ते घालून घ्यायचे. त्याचबरोबर कांदा पण थोडासा फ्राय करून ठेवला होता ते घालून घेतलं सगळं आणि थोडासा दम देऊन घेतला बिर्याणीला. छान अशी बिर्याणी पण तयार झालेली इथं. फौजींनी आल्यानंतर जेवण वगैरे केलं. मी मी आधीच करून बसले होते जेवण, कारण मी नॉनव्हेज खात नाही, त्याच्यामुळं मग आधीच केलं. आणि न इशू आणि हर्षू पण, हर्षू झोपी गेला होता, इशू होती जागीच बड्डेचा केक करण्या कट करण्यासाठी. तर आले फौजी, त्यांना असं केक आणि कॅन्डल्स वगैरे लावून ना थोडेसे फुगे घरात होते ते जसं डेकोरेशन केलं मी आणि बड्डे सेलिब्रेट केला. त्याच्यानंतर जेवण वगैरे केलं फौजींनी. तर छान असं फौजींचं birthday celebration केलं आम्ही घरच्या घरी छोटंसं. हां, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear नवरोबा, happy birthday to you. तर ईशन हर्ष असल्यामुळे आम्हाला दुसरं काही घेता आलं नाही, कारण भाजी वगैरे होती माझ्याकडे, जेवढं आहे तेवढ्यात मी सगळं केलं. आणि इथे आहे ना फौजींना मी एक ऑनलाईन शर्ट मागवला होता, तर तो दिला त्यांना. त्याच्यानंतर मग दुसऱ्या दिवशी त्यांनी वेअर केला होता सकाळी. तर कसा वाटला फौजींचा बर्थडेचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा मला. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण अशाच नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.